ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लज पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं शिक्षकांचा सत्कार. गडहिंग्लज पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं प्राथमिक शाळेच्या शिक्षकांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार शिवाजी पाटील उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये ज्या शाळांनी यश संपादन केलं आहे त्या शाळांच्या शिक्षकांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं.
प्रास्ताविक गडहिंग्लज पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी एन बी हालबागोळ यांनी केलं. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार केला. यावेळी आमदार शिवाजी पाटील बोलताना म्हणाले, मला गडहिंग्लज तालुक्यातील सर्व शाळा या सुसज्ज व भौतिक सोयी सुविधांनी संपन्न करावयाच्या आहेत. त्यानिमित्ताने मला जे जे करता येईल तेथे शाळांसाठी करणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी सभापती जयश्री तेली, सिद्धेश्वर मठाचे महास्वामीजी, महिला बालकल्याण विभागाचे प्रकल्प अधिकारी शिंगारे, शिक्षण समितीचे तालुकाध्यक्ष रवळू पाटील, शिक्षक बँकेचे संचालक वायंगडे, अनिल बागडी, भीमा तराळ, सी आर देसाई, संतोष चौगले, अनिल शिवणगेकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.